नमस्कार, मी प्रतीक्षा, DNA मराठीमध्ये आपलं स्वागत.
जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पूर्णाकृती पुतळ्यासमोर ठेवण्यात आलेली संविधान प्रतिकृतीची विटंबना 10 डिसेंबर रोजी झाली होती. या घटनेचे पडसाद संपूर्ण देशभरात उमटले होते. यानंतर आंबेडकरी संघटनांच्या वतीने संविधान शिल्प बसवण्यात यावे याबाबत जिल्हा प्रशासनासोबत बैठक घेऊन चर्चा करण्यात आली. त्यानंतर 11 एप्रिल रोजी राष्ट्रपिता महात्मा फुले यांच्या जयंतीच्या निमित्तानं जिल्हा प्रशासनाच्या वतीनं संविधान प्रकृतीची सन्मानाने पुनर्स्थापना करण्यात आली. यावेळी खासदार फौजिया खान, जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, मनपा आयुक्त धैर्यशील जाधव, पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अलकाताई वाकोडे, रवी सोनकांबळे, आशिष वाकोडे, करण गायकवाड, रणजित मकरंद आदींसह आंबेडकर प्रेमी व संविधान प्रेमी नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज महात्मा ज्योतिबा फुले यांच्या जयंती दिनानिमित्त आपले हे जे संविधान शिल्प होतं, ज्याचं या ठिकाणी तोडफोड झालेली होती, 10 तारखेला जी काही घटना घडलेली होती आणि त्यास पूर्ववत करून सुशोभीकरण करून त्याचे परत पुनर्स्थापन या ठिकाणी करण्यात आलेले आहे. त्याबद्दल सर्वप्रथम मी आपणा सर्वांचे, महापालिका आयुक्त, त्यांची टीम आणि सर्व कार्यकर्ते यांचे अभिनंदन करतो. आपण सर्वांनी अत्यंत शांततेत आणि उत्साहात आपल्याला बाबासाहेबांची जयंती साजरी करायची आहे, त्याचप्रमाणे तेवढ्या जल्लोषात देखील साजरी करायची आहे आणि सर्वांनी या ठिकाणी येऊन ही ग्वाही दिलेली आहे आणि सर्व तरुण मित्रांची देखील आमची भेटीगाठी चाललेल्या आहेत. सर्वांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक शुभेच्छा, तसेच महात्मा फुले जयंतीनिमित्त देखील खूप शुभेच्छा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिनांक 10 डिसेंबर 2025 रोजी या ठिकाणी संविधानाच्या प्रतिकृतीची जी काय विटंबना झाली होती, त्या अनुषंगाने आज आपण दिनांक 11 एप्रिल 2025 रोजी जो महात्मा फुले जयंतीचा दिवस आहे आणि महात्मा फुले हे माननीय आदरणीय महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे गुरु होते, अशा पवित्र दिनी आपण या संविधानाच्या प्रतिकृतीचे या ठिकाणी पुनर्स्थापना केली. या सर्व प्रक्रियेमध्ये आम्हाला आंबेडकरी चळवळीतले सर्व कार्यकर्ते, विजय वाकोडे साहेब, कैलासवासी विजय वाकोडे साहेब आणि त्यांचे सर्वच कार्यकर्ते यांनी खूप सहकार्य केलं आणि प्रशासनाला या सर्व कठीण परिस्थितीमधून पार पाडण्यासाठी आम्हाला खूप सहकार्य केलं आणि आजच्या चांगल्या दिवशी या ठिकाणी संविधानाची प्रतिकृती या ठिकाणी पुनर्स्थापित होत आहे. मी सर्व समाज बांधवांना या निमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या सर्वांनी जे काही सहकार्य केलं प्रशासनाला त्याबद्दलही मी त्यांचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.
प्रतिनिधी बालाजी कांबळे, DNA Marathi, Parbhani.